नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण एक कप पोहे आणि एक कप बेसनापासून मस्त असा कुरकुरीत क्रिस्पी नाश्ता बनवणार आहोत. ना तो कधी तुम्ही केला असेल, कधी बघितला असेल, ना कधी खाल्ला असेल. तर चला हा आजचा नाश्ता आपण कसा बनवला ते बघूया. तर सुरुवातीला जे एक कप पोहे घेतलेले होते ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्त असे बारीक त्याला वाटून घ्यायचे. म्हणजे म्हणजे अगदी रवा असतो ना, अगदी त्याच पद्धतीने रवाळ इथे आपल्याला पोहे असे बारीक वाटून घ्यायचे आहे. आता इथे पोहे वाटून झालेले आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तर त्यासाठी मी इथे एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. आता या बाउलमध्ये आपण जे बेसन घेतलेलं आहे, इथे एक कप मी बेसन घेतलेलं होतं, ते बेसन आपल्याला यामध्ये घालायचं. थोडीशी हळद मी यामध्ये घालते म्हणजे कलर छान येईल आणि चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ हे इथे मी एकदमच घालते म्हणजे नंतर मीठ घालायची गरज नाही. अशा पद्धतीने इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर यावर मी थोडंसं पाणी घातलं आणि मस्त इथे आपल्याला एकसारखं छान असं इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे बेसनाच्या इथे गाठी गुठळ्या राहणार नाही. मस्त असं स्मूथ इथे आपल्याला हे पेस्ट इथे बनवून घ्यायची आहे. इथे बेसनाची पेस्ट बनवून झालेली आहे. आता या पेस्टमध्ये जो पोहे आपण बारीक पावडर त्याची बनवून घेतलेली होती ती आपण यामध्ये घालूया आणि या पेस्टमध्येच ही पावडर आपल्याला सुरुवातीला मिक्स करून घ्यायची आहे आणि लागेल तेव्हाच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. सुरुवातीला पाणी अजिबात घालायचं नाही, लागेल तेव्हाच इथे आपल्याला पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला जी बेसनाची पेस्ट होती त्यामध्ये मी ही पावडर छान अशी मिक्स करून घेतलेली आणि लागेल तेव्हाच यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. तर अगदी थोडंसं यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं, छान असं इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे हे बॅटर घट्ट होतं म्हणून परत मी यामध्ये थोडंसं पाणी घालते. पाणी इथे डायरेक्ट घालायचं नाही, थोडं थोडंच करून इथे आपल्याला पाणी घालायचं आहे. परत एकदा मी थोडं यामध्ये पाणी घालते आणि पाणी घातल्यानंतर परत हे आपल्याला मस्त असं इथे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे माझं संपूर्ण साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यावर मी झाकण ठेवून दहा मिनिट साईडला ठेवते, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी सुरुवातीला मिक्सरचं भांडं घेतलेलं, त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची. इथे मी स्वच्छ धुवून कोथिंबीर घातलेली. दोन ते तीन इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्या आपल्याला यामध्ये घालायच्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्यानंतर इथे मी तीन ते चार मिरे घेतलेले आहे. तुम्ही या ठिकाणी ब्लॅक पेपर पावडर घेतली तरी चालेल. आणि एक चमच इथे आपल्याला धने घालायचे आहे. धने घातल्यामुळे छान असा आपला पदार्थ चवदार होतो. एक छोटासा आल्याचा तुकडा घातलेला. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला पाणी न घालता मिक्सरला छान असं बारीक इथे वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता जे मिश्रण आपण बनवून घेतलेलं ते ते सुद्धा छान असं फुललेलं आहे. म्हणजे पोह्याची पावडर आपण यामध्ये घातली होती ती सुद्धा छान अशी फुलून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही, पाणी न घालता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आणि या मिश्रणामध्ये आता आपल्याला काही साहित्य घालायचे आहे. तिथे मी एक मोठ्या आकाराचा बटाटा किसून घेतला आणि पाण्यात घातला होता, म्हणजे काळा पडणार नाही. आता किसलेला बटाटा आपल्याला यामध्ये घालायचा. तर यातील मी संपूर्ण पाणी असं हाताने निथळून घेते आहे आणि हा बटाट्याचा किस आपल्याला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर एक कांदा इथे मी कट करून घेतलेला होता बारीक, तर अशा पद्धतीने कट केलेला कांदा आपल्याला यामध्ये घालायचा. त्यानंतर एक चम्मच इथे मी ओवा घेतलेला आहे, तो हातावर छान असा क्रश करून आपल्याला यामध्ये घालायचा, म्हणजे मस्त फ्लेवर यामध्ये उतरतो.
त्यानंतर जी पेस्ट आपण बनवून घेतलेली आहे ती संपूर्ण पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची. यामध्ये आपण धने घातलेले आहेत, मिरे घातलेले आहे, त्यामुळे हा पदार्थ खूप असा चवदार होतो. आता इथे मी थोडासा चाट मसाला यामध्ये घालतेय. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला पाणी न घालता या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. इथे आपण बटाट्याचा किस घातलेला आहे, कांदा घातलेला आहे. कांदा आणि बटाट्याला स्वतःचंच पाणी असतं, त्यामध्येच हे छान असं साहित्य मिक्स होतं, त्यामुळे अजिबात यामध्ये पाणी वगैरे घालायची गरज नाही. तर मस्त इथे संपूर्ण साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. जर तुमचं मिश्रण पातळ झालेलं असेल, व्यवस्थित त्याला बाइंडिंग येत नसेल तर त्यामध्ये एक चम्मच तुम्ही बेसनसुद्धा घालू शकता. आता आपण नाश्ता बनवून घेऊया. तर त्यासाठी मी छोटासा गोळा असा हातावर घेतला आणि असा आपल्याला हव्या त्या आकारामध्ये त्याला बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी गोलाकारमध्ये बनवून घेते. तर अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण मिश्रणाचा नाश्ता बनवून घेतलेला आहे. हा तुम्ही असा तळला तरी चालेल किंवा मला अजून आपल्याला कुरकुरीतपणा यावा, मस्त ते क्रिस्पी व्हावे, त्यासाठी आपण एक स्लरी इथे बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे दोन चम्मच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चम्मच आपल्याला चिली फ्लेक्स टाकायची. चिली फ्लेक्स जर नसेल तर तुम्ही या ठिकाणी मिरची पावडरसुद्धा थोडंसं घालू शकता. थोडंसं चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आणि थोडीशी कोथिंबीर इथे मी बारीक अशी कट करून घेतलेली होती ती आपल्याला यामध्ये घालायची आणि एक ते दोन चम्मच इथे आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहे. असे पांढरे तीळ घातल्याने आपला पदार्थ पौष्टिकही होतो आणि चवीला सुद्धा खूप छान लागतो. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि मस्त पातळशी आपल्याला इथे स्लरी बनवून घ्यायची. सुरुवातीला मी थोडंसं पाणी घातलं, परत यामध्ये थोडंसं पाणी घालून एकसारखी इथे आपल्याला पातळ स्लरी बनवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इथे मी ही स्लरी बनवून घेतलेली आहे. अशा पातळ स्लरीमुळे आपला पदार्थ मस्त असा कुरकुरीत आणि क्रिस्पी होतो. साईडला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं. तेल इथे मध्यम गरम झालेलं आहे. आता जो नाश्ता आपण बनवून घेतलेला तो आपण तळून घेऊया. आता इथे जी स्लरी आपण बनवून घेतलेली आहे त्या स्लरीमध्ये ज्या वड्या आपण सुरुवातीला बनवून घेतलेले होते असा एक एक वडा यामध्ये संपूर्ण डीप करून घ्यायचा आणि डीप केलेला वडा आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला संपूर्ण वडा छान असा स्लरीमध्ये डीप करून घ्यायचा. तर डीप करून झाल्यानंतर असे वडे आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहे. गॅस इथे मध्यम ठेवलेला आहे आणि मध्यम गॅसवर हे संपूर्ण वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर इथे मी बनवून घेतलेले संपूर्ण वडे स्लरीमध्ये डीप करून छान असे इथे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. गॅस इथे आपल्याला मध्यमच ठेवायचा आणि मध्यम गॅसवर हे संपूर्ण वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. म्हणजे वडे हे आपले छान असे आतून सुद्धा भाजले जातील, शिजले जातील. इथे मी संपूर्ण वडे टाकून घेतलेले आहे. आता हे वडे आपल्याला छान असे क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर एका साईडने हे छान तुम्ही बघू शकता मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. आता हे आपण संपूर्ण वडे दुसऱ्या साईडने सुद्धा छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया. तर बघू शकता मस्त इथे आपले वडे तळून झालेले आहे. आता हे आपण एका झारावर काढून घेऊया, म्हणजे यातील राहिलेलं तेलसुद्धा छान असं निथळून जाईल.
तर अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण वडे तळून घेतलेले आहे. मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहेत. कलरसुद्धा फार त्याला सुरेख आलेला आहे आणि चवीला म्हणणार तर खरंच अप्रतिम लागतात. तर तुम्हाला आवाजावरून लक्षात येत असेल की हा आपला नाश्ता किती कुरकुरीत आणि किती क्रिस्पी झालेला आहे. बऱ्याच वेळा आपण पोह्यापासून एकतर कांदा पोहे बनवतो, पण अशा पद्धतीचा नाश्ता तुम्ही जर कधी बनवला नसेल किंवा कधी बघितला नसेल तर असा क्रिस्पी नाश्ता एकदा पोह्या आणि बेसनापासून नक्की करून बघा. हा तुम्ही असं जरी खाल्ला तरी खूप छान लागतो किंवा मग टोमॅटो सॉस दह्यासोबत जरी खाल्ला तरी अप्रतिम लागतो. मस्त इथे आपला बेसन आणि पोह्यापासून आगळा वेगळा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्हाला जर नाश्त्याचं टेन्शन येत असेल तर अशा पद्धतीचा नाश्ता एकदा नक्की बनवून बघा. हा अजिबात ऑइलीसुद्धा होत नाही. तुम्हाला मी हातावर चेक करून दाखवते आणि खूप छान असा क्रिस्पीसुद्धा होतो. तर अशा पद्धतीचा नाश्ता एकदा नक्की बनवून बघा. घरात लहानांपासून मोठ्यांपर्यंत घरात सगळ्यांनाच आवडेल. तर तुम्हाला हा क्रिस्पी नाश्ता कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi ला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या साध्या सोप्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटेल. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.